तर तुम्ही इकडे बघू शकता, आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल जेवणामध्ये आणलेला आहे आणि मस्त मटण, मस्त अशी गरमागरम बटाट्याची मॅगी मसाल्यामधली भाजी, जी की अंशूची फेवरेट अँड फेवरेट आहे. अंशू आहे ना अभ्यासाला बसला आहे तिथे बाहेर, तर असंच एक मस्ती करते अंशू बरोबर. चला अंशू, तू आज काय खाणार?
Chicken lollipop.
Chicken lollipop एक मिनिटात घेऊन येते.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल आज जेवणामध्ये काय आणलं आहे ओनी, चला तुम्हाला दाखवते मी आता ओनी काय आणलं आहे ते जेवणामध्ये. चला तर तुम्ही इकडे बघू शकता, आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल जेवणामध्ये आणलेलं आहे ओनी मस्त मटण नली. इकडे बघा मस्त मटण आणले. तर मटण वगैरे काय धुवून वगैरे घेतला नाही मी, हे बाजूला ठेवते मटण. आणि पहिला आहे ना अंशू टिफिनची तयारी करते, जे की आज अंशूला बनवते मी मस्त बटाट्याची भाजी, म्हणजेच मॅगी मसाल्यामधली भाजी. आणि इकडे आहे ना पीठ वगैरे सर्व मळून घेतलेलं आहे बघा, हे बघा पीठ वगैरे सर्व मळून घेतलेलं आहे मी, असं झाकून ठेवलं आहे. हा बघा, तर पहिला अगोदर आहे ना अंशू टिफिनची तयारी करते. हे बघा मस्त भाजी बनवते. आणि आता काय रेसिपी वगैरे काहीच नाही, पटापट पटापट बनवून घेते आणि तुम्हाला डायरेक्ट सर्व पटापट रेडी झाल्यानंतरच दाखवते. चला हे बघा मॅगी मसाला, चपाती झाली आणि इकडे भाजी पण. तर आता आहे ना मला पटापट करायला लागेल, कारण की यांचा टाईम झाला, टिफिन द्यायचा आहे अंशूला. बघा मस्त आपली भाजी पण झाली बटाट्याची अंशूसाठी. तर चला पटकन आहे ना, हे बघा मी टिफिनच भरून घेते, कारण की टाईम झाला अंशूला. आणि चपाती मस्त गरमागरम, हे बघा गरमागरम भाजी अंशूसाठी टिफिनला मस्त, जी की अंशूची फेवरेट अँड फेवरेट आहे. चला टिफिन पॅक करते. अंशू टिफिन झाला आहे रेडी. चला
Three hours later.
मेरी आवाज मेरे बेटे जैसी नहीं है, मेरे पुत्र की आवाज मेरे जैसी है. सॉरी सॉरी, पहले तो अर्जेंट में मेरे को बोला
टोपी घातली.
अंशू आला, अंशू आला, अंशू आला आता स्कूलमधून. कसा गेला पेपर?
मस्त इझी.
इझी होता. आता किती राहिले?
सहा.
आज तीन झाले ना, तिसरा पेपर ना आज?
हम्म, पाच रे.
बघा अजून पाच पेपर, तीन पेपर झाले आणि पाच पेपर बाकी आहेत बघा अंशूचे. जा आता मस्त फ्रेश हो जा पटापट. बघा आपला भात तर झाला, इकडे मस्त मटण, मस्त मटण. आणि नल्ली बघा कशी झाली. नल्लीचा बाव कोणी खाल्ला बघा, हे बघा नल्लीचा बावच गायब झाले. ही नल्ली आहे ना, ओलाच देईन मी आल्यावर, थांबा. हे बघा नल्ली खाऊ दे ओला. आता अंशू तर आला स्कूलमधून, आता आम्ही जेवणच घेतो डायरेक्ट. मस्त मटण बनवले आज. आणि बघा आता चपाती चालू केले, तर ओला आजपासून चपाती दोन. फक्त मी आजपासून नाही खाणार कारण की मटण आहे, तर मला मटण आणि भात आवडते, तर मी आज भात खाते. चपाती उरायची आहे, अंशूला चपाती केलेली टिफिनला. तर हे बघा मस्त मटण बनवले मटण. चला मंडळी या जेवायला मस्त गरमागरम. हे बघा आजपासून चपाती, कंटिन्यू चपाती. तुम्हाला माझा माझी इच्छा होती आम्ही भात खाईन, कारण की मला आवडते भात, नसलं तर नाही जमत. तसं मी अंशूला गेलेलो भात, आणि थोडासा मी पण खाते गरमागरम आहे तर मस्त. आता हा आले आहेत बघा,
बघा कसं नाही लागत आहे बघ. हा
अजून एक आहे माझी.
ठेव ठेव, तीन तीन घ्या.
ही बघा अजून एक नल्ली भेटली, नल्ली अजून एक भेटली.
ठेव. बाबाला सांगितलं ना मुंडी आण, मुंडी ना नली बी आण. नली मुंडीमध्ये का नली असते का बोलतोय? हा
मुंडीमध्ये नल्ली नसते. अंशूला काळजी, अंशूला काळजी देते बघा, काळजी.
नली अशी आणायला लागतात. आणि इकडं
तो खात का नाही खात, पण मी त्याला टाकते असा एक. हे बघा एक मटनचा पीस टाकले आणि एक काले कालेजीचा, तरी पण खाणार नाही बघा, काढेल तो, मला माहिती आहे.
हे बघ मुंडी पण आणले, गर्दन, गर्दनमध्ये नली असतात, पाच पाच नली आणल्यात बघा गर्दनमध्ये.
तर चला आता मस्त गरमागरम जेवून घेतो. हे बघा मस्त मटण आहे, सन वेनसडे बुधवार स्पेशल मटण केलं आहे, तर जेवूनच घेतो. आणि आज संध्याकाळी कुठे जाणार आहोत बाहेर, तर तुम्हाला मी नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. त्याच्या अगोदर आहे ना मी अंशूला काहीतरी विचारते जेवायला बसल्यावर. अंशू चला चला. हा बघा आता अंशू आला फ्रेश होऊन आणि आम्ही जेवायला बसलो मस्त. इकडे बघा मटण आणि मस्त भात. अंशू खात नाही मटण जास्त, मग त्याला कालेजीच दिली. तर टिफिनला चपाती भाजी दिलेली. कशी होती रे चपाती भाजी?
मस्त.
मस्त. कोणी कोणी खाल्ली?
सगळ्यांनी.
चपाती भाजी खाल्ली आणि टिफिनला म्हणून त्याला आता थोडंसं भात दिला तरी पण तो चपातीच मागते. तर त्याला चला आता नेक्स्ट टाइम चपातीच त्याला पण ठेवेन. भात बंदच करायचा प्रयत्न करू बघू. पण भात कसा आपला खाना भातच आहे, तर आपल्याला थोडाफार त्याला लागतेच भात. हे बघा बाव खाय चम्मच काय म्हणतो याला हो?
काटा.
खास नाली खायसाठी आणल्या बघा ही. आपल्याला अशी खेचून येत नाही म्हणून असं काढायची आणि मस्त बाव असा काय
Two hours later.
झोपायचा टाइम आणि आणि पिझ्झा ऑर्डर केला दाखवतो दाखवतो किती पिझ्झा ऑर्डर केले.
नको ना, जा मग माझं दे. माझं जा आता. आता एक ना दिलं जा.
झोपून दिला नाही.
आता कमी चीजवाला दे तुम्हाला.
हे बघा त्याने पिझ्झा ऑर्डर केला, ते पण एक नाही दोन नाही तीन तीन पिझ्झा ऑर्डर केले बघा कसा बघा. हा कुठला कुठला आहे बघू दाखव. हा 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 चीजी सगळे सेम सेम सगळे.
मग
काय तर चीज पिझ्झा मागवलेत बघा यांनी. याला आवडतं, याचा आवडतं तोच मागवते कधी पण. हे बघा पिझ्झा पार्टी हंशीची आणि माझी. ओके हे बघा आता अंशू आणि मस्त पिझ्झा दे रे.
हा जा.
ए मला चीजवाला दे दे.
हा मग चीज तर आहे. मग कुठला जा मग येऊ घ्या.
हा बघा मला फसवते बघा जास्त चीज.
हा मला पाहिजे.
बघ कसं बघते. हा बघ
हा तुम्हाला घ्या द्या. हात जास्त याच जास्त आहे.
दे ना मला लवकर, भूक लागली खायला. पिझ्झा पार्टी असं कर ना तू बाजूला कर जरा मला एक पीस.
टाइम नाही माझा.
चला मस्त पिझ्झा एन्जॉय करतो आता आम्ही, मस्त पिझ्झा खातो आणि तुम्हाला थोड्या वेळात. तर चला हे बघा आता संध्याकाळचे वाजले सव्वा सहा वाजायला आले, म्हणजेच हां सव्वा सहा वाजायला आले. तर आता आहे ना मस्त पिझ्झा वगैरे खाऊन झाला गेला होता तो. तर आता पोट पण खूप जास्त भरले. तर आता बघा आता संध्याकाळची कामं. हे बघा आता पटापट मी भांडे वगैरे घासलेत, लावून घेते पहिला पटापट. आणि अंशू बसला का अभ्यास करायला, कारण तो खेळायला जाईल तो. हा बघा ए अरे पोट भरले ना आता लवकर जेवायला नाही तुला भेटणार. काय अभ्यास कर आणि मग खेळायला जा. ओके इथे बघ. हम्म, चला अंशू अभ्यास करतोय आता थोडा वेळ, मग तो पण जाईल. मग तेव्हा आधी भांडी ते आधी झाडू वगैरे नंतर. त्याच्या आधी आपण आता हे बघा हा किचन आहे ना, पटापट भांडी ठेवून घेते आणि खाली करते बघा. चला ट्रॉलीमध्ये टाकते. अभ्यास करता करता काय नाटकं चालले आहेत. अभ्यास अभ्यास आणि बघा हवा कसा भरते बॉलमध्ये. कुठं जायची तयारी आहे रे?
एकवीस
हा
एकवीस.
बघ कसं दाखव बॉलकडे.
मग कसं कसं नाटक करतो बघा, कसा बॉल बघा, कडक केला कडक.
काय?
चालले बघा. असं मला हैराण त्या घरात. हा गेल्याशिवाय मी कधी साफसफाई करत नाही. हा गेला का मी झाडू लादी तेव्हाच क्लिनिंग करते बघा मी.
माझे फुटबॉल स्किल दाखवू का तुम्हाला?
बघा याचा कसा घरात भाभी येईल वाटतं धावत तुला मारायला आता. इकडे या साईडला सरक, इथे सरक. कचरा उचलतो, कचरा उचल, कचरा उचल लवकर. अंशियो बघ, अरे बुक उचल पहिला, बुक उचल, उचल बुक पहिला. अंशु ये उचल पहिला, ये उचल आणि मग खेळ. ये उचल, सगळं उचल, ठेव वरती. अभ्यास करता करता फुटबॉल संसरला बघा अंगात त्याचे. अभ्यास करता करता इकडे इकडे या भिंतीला, या भिंतीला हो, तिथं लागेल डोक्याला.
गोल.
तुझा गोल मी आता करते थांब.
मारू तुम्हाला?
ए
चकली.
थांब, पप्पाला फोन करतो. पप्पाला नाव सांगू तुझा?
काय?
ठेव बॉल, ठेव. पप्पाला सांगेल नको, ठेव. मग कसा असा आहे ना ते बघा फुटबॉल. म्हणून याला मी फुटबॉल देत नाही, म्हणून त्याला फुटबॉल घेत नाही मी कधी.
बा.
असं धडपडत असते बघ घरात, बघ कसं धडपडते बघा.
आई.
फुटबॉलर कसा खेळतो
कसा असा असा असा.
रोनाल्डो, कसा खेळतो रोनाल्डो?
रोनाल्डो.
रोनाल्डोच किक नको बाहेर. तो असं स्पिन करते नाही का बॉल, तसं करून दाखव ना.
कसा कसा
स्पिन फिरवते असं तो, पायातच फिरवते.
कसा स्पीड.
हा असं खेळत असते तो, असा एका जागेवर खेळते तो, असा असा असं धावते तो, असा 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 असं करते तो.
असा. तो रोनाल्डो आहे बाबा.
बघितलंस ना रोनाल्डो नाही तुला काय, तू कोणास मग?
मी Hanshu आहे.
हात नाही लावायचा, बॅलन्स करायचं असतं, बॅलन्स. काय नाही तुला अंशू.
येते ना, चांगलं ते.
आता कराटे करून दाखव कसं बघू. कराटे कर, कराटे का कराटे. ए येडा, मोबाईल भरेल माझा.
मला पण येते, पण इथं नाही करायची माझी.
चला, याची मस्ती अशीच असते. आता मी चालले, माझं काम आटपते आणि मस्त नंतर फ्रेश होते आणि भेटते तुम्हाला. Bye bye.
काय?
टीव्ही फोडील बघा आता यो, बघा टीव्ही फोडील.
ए अंशू, रात्र तुम्ही माणूस ना.
टाका टाका. आता आता खेळ खतम, पप्पा का खेळ खतम. हकीकत बाहेर आणली, हकीकत बाहेर आणली बघा, हकीकत पप्पाची हकीकत बाहेर आणली बघा मी. आणि काय माझे सोनू, माझे सोनू कसा
थांबा किती आता
ए सोनू, ए तुझा सोनू पोपट केला सोनू, ए सोनू.
बघून जा ना मला.
याने गोप्रो मध्ये व्हिडिओ काढले बघा, हे बघा
मी पोराला जरा सोनं बोलू वाद मस्त आहे.
बघा कसा पप्पाचा प्रेम. तर चला हे बघा, आता जस्ट मी फ्रेश वगैरे झाली आणि आता आहे ना मगाशी म्हणजे Hanshu गेला खेळायला, थोडा वेळ झाला, थोडा टाईम झाला Hanshuला जाऊन आणि ओपन केलं ऑफिसला. तर जायचं होतं बाहेर, पण आज पण मूड नाही आणि Hanshu अशी पण एक्झाम चालू आहे, तर एवढं बाहेर जायची काही इच्छाच नव्हती, तर नाहीच गेलो कुठे, घरातच थांबली. आता फ्रेश वगैरे झाली, बत्ती वगैरे झाली आणि आता जेवणामध्ये तर दुपारी मटण होता, तर आता मी ओला बोलली की काहीतरी मटण डबल खायला कंटाळा येते परत तेच, तर मग ओला बोलली की काहीतरी थोडंसं चिकन आणा, मग ते चिकन लॉलीपॉप किंवा पकोडे फ्राय करूया खायला फक्त. तर आता बघूया ओ येतील घेऊन, तर मग दाखवते काय आणतात. ओला तर कॉल केला मी आत्ताच, तर बघूया आता ओ आल्यानंतर ओने काय आणलाय ते. बघा आले आणि आले आल्या कटाट
थम्सअप तुफान थंडा
थोडा थम्सअप घेऊन आले, थम्सअप हा मस्त चिल चिल.
थम्सअप पेगा, थम्सअप पेगा. गरमीतून आलो थम्सअप.
आमची बाटली आहे.
तुला दिलं नाही.
काय आणलं जेवायला? जेवायला नाही, आम्ही जेवत नाही रात्री, रात्री जेवण बंद.
काय आणले बघ जा, दाखव जा. काय आणले बघ जा.
चला थंडा पिऊन घेऊ आणि मग जाऊया. मटण खायला कंटाळा आला, मटण दुपारी खाल्ला, आता नको, आता बस मला पोट भरला, माझा पोट भरला.
बस बरोबरला जरा अर्धी जरा बस.
चला आता काय आणले बघूया आपण आणि मग मस्त फ्राय करूया गरम गरम.
चलो बाहेर चलो का.
बघा आमचा शेट आला, बघा आमचा, बघा बघा कुठून आला सांग जरा, कामा करून आला बघा शेत.
चला आंघोळ करून आता पण अभ्यास. मी मी काम करून आलो, माती वाहून आलो.
हा माती वावायला गेले ना, फुटबॉलर चॅम्पियन. अवतार दाखवतो त्यांचा फुल अवतार. ही मशीन कोण घेऊन जाल खाली? ए लेझी, ए इथं बघ लेझी, मशीन कोण घेऊन जाल ती?
पप्पा पप्पा.
इकडे साईडला. हा कसं कामा घेऊन आले बघा, हा कसं कामा घेऊन आले.
हम्म.
जा आता फ्रेश होत जा मस्त आणि अभ्यास करा. कसा अवतार करून आले बघा, कसा अवतार आहे बघा, कसं गाल माखले, कपडे माखले, किती गाल गिला गिला झाले. आणि आल्याला कसं थंड पाणी पिते बघा मस्त.
थंड जास्त नको पिऊ, जास्त नको पिऊ, नंतर पी.
ठेव वास येते अंगाला, वास घामाचा. मस्त फ्रेश हो, फ्रेश हो आणि अभ्यासाला बस. काय
तू झाकण तू जरा झाकण तू.
चला Hanshu आला आपला, आता रेसिपी करूया आपण मस्त एक काय थोडीशी फ्राय वाली.
थांब थांब मी ठेव.
इथे बघा आता आहे ना लसूण आणि अद्रक आणि मिरची आणि कोथिंबीर आपल्याला आहे ना मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला तुम्हाला पेस्ट करून भेटते. हे बघा आता पेस्ट करून झाली, अशी पेस्ट केली मी, मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. हे बघा लॉलीपॉप आज बनवायच्यात आम्हाला मस्त चिकन lollipop.
चिकन लॉलीपॉप, lollipop,
हे बघा लॉलीपॉपचे पीस, मस्त लॉलीपॉप करूया आपण. चला थोडीशी रेसिपी शेअर करते, जशी मला येते तेवढीच, त्याच्यापेक्षा भारी भारी रेसिपी वगैरे नाही येत, जशी येते तशी करून दाखवते तुम्हाला. चला बघा आता पहिला आहे ना मस्त मी चिकन स्वच्छ धुवून घेते आणि भेटते. मी चिकन मस्त धुवून घेतला स्वच्छ आणि त्याच्या त्याच्यासाठी लागणारे सर्व साहित्य. तर बघा मी काय काय घेतलं आहे इथे. बघा इथे घेतलेला आहे मी डार्क सोया सॉस, हा बघा डार्क सोया सॉस. इथे घेतला पेपर काला मिरा, इकडे आपली पेस्ट, इथे आहे कॉर्नफ्लॉवर, इकडे आहे मैदा, इथे आहे शेजवान चटणी, इथे आहे काश्मीरी रेड आणि इकडे आहे कल नाही food colour orange red आहे बघा.
food colour
एक लिंबू घेतलेला आहे आणि मस्त अंडा. तर मसाले वगैरे हा थोडेफार मसाले ॲड करूया आपण.
आणि लिंबू सर.
<coughs> तर चला आता बनवायला घेते <coughs> अगरी पद्धतीत. ठसका लागला.
ठसका लागला, आठवण काढली तुझी.
चला माझी कोणी आठवण काढली, कोण आठवण काढते कमेंट करा.
बेबी बाईने आठवण घे, बेबी वहिनी, बेबी बाय.
मेन बाय कमेंट कर, आठवण काढतेस माझी कमेंट कर. अरे माय तुम्हाला चला मस्त लिंबू पिळून घेऊ एक अख्खा पूर्ण लिंबू
लिंबू टाकलाच पाहिजे, तो वास जातो, स्मेल.
आपण तर टाकतो ना. एक लिंबू टाकला अख्खा पूर्ण. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया काला मिरा. काला मिरानंतर आपण टाकूया ह्याच्यामध्ये सोया सॉस.
सोया सॉस,
तर बघा हां हा माहिती आहे कुठला औषध वाटते, कुठला माहिती आहे का?
औषध खोकल्याचा,
हां पहिला डॉक्टर द्यायचं बघा द्यायचं बस का. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया मस्त हे बघा शेजवान चटणी, एक चमच टाकते हे पण.
शेजवान
हे बघा एक चम्मच शेजवान बस ना.
टाक बस.
आता आपण टाकूया जे आपण पेस्ट केलेले आहे ती मिरची, कोथिंबीर आणि अद्रकचे. हे जितकी ते टाका तेवढा टेस्ट येईल त्याला ना, जेवढं टाकाल वासाला मस्त. आता काढून घेते पूर्ण सगळी पेस्ट टाकून घेतली. चला आता मी याच्यामध्ये आपला आगरी लाल तिखट मसाला वापरते थोडासा, एक चम्मच, आणि चवीपुरता मीठ. मीठ आहे ना थोडं कमीच वापरायचं, कारण की आपण शेजवान चटणीनेच खाणार आहोत ना लॉलीपॉप. थोडंसं कमी म्हणजे अंदाजे टाका तुम्ही, माझ्या अंदाजे टाकते बस. आता हे बघा आपण याच्यामध्ये आहे ना काश्मीरी रेड फक्त कलरसाठी हा थोडासा टाकूया मसाला. आता सर्व मसाले वगैरे टाकून तर झाले. आता पहिला आपण ना हे मिक्स करूया, त्याच्यानंतर पीठ ॲड करूया. हे बघा आता आपल्याला मस्त आहे ना छान त्याला सगळीकडे मसाला लावून.
जी रेडीमेड असते ना तिच्याने तेवढी फ्लेवर तेवढी भारी टेस्ट येत नाही जेवढी आपल्या घरातलीला येते ना हो. हे बघा, तर मी असे मसाले मस्त मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये काय काय बाकी ॲड करायचा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आणि अंडा आणि फक्त फूड कलर बस. इकडे बघा, हा आहे कॉर्नफ्लॉवर आणि हा आहे मैदा. तर मैदा ना थोडासा ह्याच्यापेक्षा थोडा कमी घेतले, बाकीची वाटी तर सेम आहे दोन्ही पण, पण ही थोडी जास्त घेतली कॉर्नफ्लॉवर. तर आता आपण टाकूया एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यात थोडा कमी मैदा. आता आपल्याला याच्यात ॲड करायचा आहे हा फूड कलर. तर ह्याच्यानेच टाकते बघा मी, अंदाजे टाकते असाच कलर येण्यासाठी फक्त हा ऑरेंज रेड, नाहीतर असा कलर येईलच मसाल्याने बस ना, मसाल्याने पण कलर येईल हो.
बस बस.
तेच सांगते. त्याच्यामध्ये टाकते अंडा. आता अंडा असा का झाला विचार करणार तर माझा फूड कलर लागला त्याला, नाही तर तुम्हाला वाटेल अंडा कसं झालं खराब, फूड कलर लागला बघा. आता आपण चला आता मस्त छान मिक्स करून घेऊया आपण. आता अंड्याचं पाणी होणारच आहे याच्यात, असं पण अंड्याने पाणी सुटतेच त्याला, आणि हां पाणी नाही ॲड करायचं याच्यात, होईल थोडा वेळात, असंच वाटते सुका सुका पण होईल तो बरोबर, थोडासा टाईम लागेल पण होईल.
आणि पाणी नाही टाकायचं.
तर थोडा वेळ मिक्स करते आणि भेटते. चला तर हे बघा, तुम्हाला मी मगाशी बोलली ह्याच्यात पाणी टाकायची गरज नाही. तुम्हाला व्हिडिओ चालूच ठेवणार होती मी पण हां जास्त मोठी होते, वाढते लगेच व्हिडिओ, म्हणून थोडा, नाही तुम्हाला थोडं पाणी ॲड केला, पाणी वगैरे काहीच नाही ॲड केला, तो ह्याचाच पाणी झाला अंड्याचा.
जास्त व्हिडिओ होते.
तर आता आपला मस्त चिकनचा सर्व हे लावून रेडी आहे, म्हणजे मसाले बॅटर सगळं रेडी आहे.
आता पंधरा वीस मिनटं ठेवूया.
आता ह्याला आपण ठेवूया पंधरा वीस मिन मिनटं मस्त ठेवून देऊया. आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता वरून थोडी, म्हणजे अजून चांगलं वाटते लॉलीपॉप.
चला
चला आता आपण भेटूया ह्याला पंधरा वीस मिनटं मस्त झाकून ठेवूया.
पंधरा वीस मिनटानंतर.
आता बसला अभ्यास करायला, मस्त फ्रेश वगैरे झाला. अरे आता मस्त अभ्यास कर, मग आपण थोडा पंधरा वीस मिनटात आता मॅरिनेट करायला ठेवतो लॉलीपॉप आपण फ्राय करू. हा मस्त गरमागरम खाऊ. चल इथे बघ कसा बघू, हां मस्त दिसते बा, आंघोळ केले तर फ्रेश झाल्यावर कर अभ्यास. आता पंधरा वीस मिनटं झाली आणि मस्त आता आपले मॅरिनेशन मस्त झालेलं आहे बघा. आता आपण मस्त फ्रायला तयारी केली आणि मस्त तेल कडकडीत गरम झाला आहे. तर आता आपण लॉलीपॉप टाकूया. चला हे बघा, एक डिश करून बघूया कशी झाले, म्हणजे पीठ वगैरे परफेक्ट झाले की नाही बघूया ना.
चला. हम्म.
कधी कधी होते मागे पुढे, बघूया. जसं आता लॉलीपॉप आहे तसं बघू होतं काय चांगलं. त्याला ले ले सुरू कर लॉलीपॉप. बघू आपण बरोबर झाले का नाही. हां मस्त झाले, चिपकला नाही म्हणजे चांगला झाले बघा, परफेक्ट झाले ना पीठ.
हम्म. कुरकुरीत कुरकुरीत
कुरकुरीत क्रिस्पी लॉलीपॉप केले मस्त क्रिस्पी.
कुरकुरीत.
हे बघा असे चिटकले नाही ना, म्हणजे छान झालेत. आणि तेल आहे गरम, जरा सांभाळून. हे बघा मीच धडपडणार आहे ना हो.
हम्म.
हे बघा मस्त, वा वा, बघ
हम्म. वा वा,
कसे वाटतात लॉलीपॉप.
मस्त.
जाम भारी.
आता आपली पहिली डिश तर झालेली आहे रेडी, म्हणजे आपले लॉलीपॉप झालेले आहेत पहिले. आता इकडे बघा, मी काढून घेते मस्त तेल सर्व. तर चला आता बघा, ही वाली मी जा झारी घेतली कारण की ती छोटी आहे ना, याच्याने मस्त तेल एकदम पूर्ण निघून जाते बघा. आता आपण मस्त याच्यात सगळे लॉलीपॉप एकत्र येतील बघा. फक्त कढई सांभाळून जरा, आणि बाकीचं मस्त पूर्ण लॉलीपॉप येते बघा त्याच्यात. आता पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे आपल्याला.
सुटलं की नाही पाणी तोंडाला?
सुटला का नाही तोंडाला पाणी लॉलीपॉप बघून? खूप दिवस झाले कोको कोको आवाज नाही आला ना. हे बघा, आपली पहिली डिश रेडी आहे. तर पहिला मी टिश्यू पेपर टाकते कारण की थोडंसं तेल असेल ना तो निघून जाईल. आणि दुसरे लॉलीपॉप मी सोडते आता इथे बघा.
आले.
हा अंशू आला बघा, बघा लगेच आला वास तर आला.
लगे वास आला बघ याला. हम्म.
आणि इकडे बघा, त्याला तर पंख टाकते, त्याचे फेवरेट वाले पंख. गॅस थोडी फास्ट करूया परत.
हम्म.
मसाला लावा जास्त.
हा बघा आता कसा मसाला बघा इथं मारा मसाला लावा सांगायला आले बघा कसा.
हम्म. बघा आला, बघा आला.
असा कधी येते का तो?
हा,
मसाला लावा मसाला.
कधी येते का
लॉलीपॉप बरोबर.
तो मसाला? मला लावायला आले बघा.
हे लावा ना मसाला त्याला.
कुठे लावू मसाला?
पंखाला.
पंखाला लावते ना, मग काय लावले बघा कसं लागायला लागलं.
एकदम जास्त कोटिंग लावा.
हा घे, हे घे, जास्त कोटिंग बस.
हे पंख आहेत
हा, मस्त.
हे बघा, याला कोटिंग जास्त पाहिजे, म्हणजे ह्याला पीठ जास्त पाहिजे, मसाल्याचं पीठ.
कोंबडीचे पंख, कोंबडीचे पंख.
हम्म, आता आपले लॉलीपॉप होतच राहतील. तर आता आमची एक डिश तर झाले, तर आता आम्ही सर्वजण मस्त ताव मारतो ताव.
चला आता खाऊया. ये.
चला हे बघा सोडले. आता मी मस्त हँडवॉश करते आणि मस्त आपली डिश सर्व करते. चला आता मस्त आपली डिश सुद्धा रेडी आहे लॉलीपॉप. आणि कशी झाली तर तुम्हाला Hanshu पण सांगेल. आता थोडी शॉर्ट व्हिडिओ काढली आहे कॉमेडी आम्ही, तर ती साईडला मी इकडे आपल्या स्क्रीनवरती ऍड करते इथे. तर चला आज आज आहे मस्त बुधवार स्पेशल. तर मी आता Hanshu आहे ना अभ्यासाला बसला आहे तिथे बाहेर, तर असंच एक मस्ती करते Hanshu बरोबर. चला Hanshu, तू आज काय खाणार?
Chicken lollipop.
Chicken lollipop एक मिनिटात घेऊन येते. Hanshu
okay.
चला ते याच्यासाठी मी ब्लॉग आहे ना त्या लवकरच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? आजच्या ब्लॉगमध्ये एवढा काय नव्हता, फक्त आजची म्हणजेच रात्रीची रेसिपी होती. तिकडे तिथं पप्पा चिप काढते भावरा. तर चला
बोला आता बोला, संपू जरा एक तीन चार.
आजच्यासाठी बस एवढाच, फक्त लॉलीपॉपची रेसिपी होती साधी आणि सिंपल माझ्या पद्धतीतली. ती सुद्धा कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.